नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ह्या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहे मुंबई इंडियन्स वुमन विरुद्ध गुजरात जायंट्स वुमन यांच्यामध्ये होणाऱ्या सामन्याबद्दल. या सामन्याची ड्रीम इलेव्हन आपल्या ड्रीम इलेव्हन टीम आपल्याला कशी करायची आहे, ग्रँड लीगमध्ये आपल्याला कोणते प्लेअर घ्यायचे आहेत, स्मॉल लीगमध्ये कोणते घ्यायचे आहेत घ्यायचे आहेत कोणाला ड्रॉप करायचे आहेत, कोण प्लेअर आजच्या मॅचमध्ये ट्रम्प कार्ड प्लेअर होईल, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आमचा चॅनल अजूनपर्यंत आपण सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलमध्ये आपण मराठीतून माहिती देत असतो ड्रीम इलेव्हनबद्दल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी पाहूया ही मॅच कोणत्या मैदानावर खेळवली जाणार आहे, तेथील मैदान कसे आहे. आजची मॅच अरुण जेटली स्टेडियम, दिल्ली या मैदानावर मैदानावरती खेळवली जाणार आहे. हे मैदान बॅटिंगला अनुकूल आहे. या मैदानावर मोठी धावसंख्या होते आणि दुसऱ्या पारीमध्ये स्पिनर्सला मदत मिळते. तर आता आपण पाहूया त्या मैदानावर मैदानावर खेळल्या गेलेल्या लास्टच्या काही मॅचेचे रेकॉर्ड. यू पी वॉरियर्स वुमन आणि पी वॉरियर्स वुमन आणि दिल्ली कॅपिटल्स वुमन या दोन्ही टीमांच्यामध्ये काल सामना झाला होता त्या ग्राउंडवरती. त्यामध्ये यू पीने पहिली बॅटिंग करताना एकशे अडतीस धावा केल्या होत्या. दिल्लीची टीम एकशे सदतीस धावावर ऑलआउट झाली. यू पीच्या टीमने हा सामना एक रनने जिंकला होता. त्या मॅचमध्ये स्पिनर्सनी अकरा विकेट घेतल्या होत्या आणि फास्ट बॉलर्सनी सहा विकेट घेतल्या होत्या. मुंबई आणि यू पी यांच्यामध्ये झालेला सामना त्या ग्राउंडवरती खेळवला गेला होता. त्यामध्ये मुंबईच्या टीमने पहिली बॅटिंग करताना एकशे साठ धावा केल्या होत्या. यू पीच्या टीमने पहिली बॅटिंग करताना एकशे अठरा धावा केल्या. त्या बी मॅचमध्ये स्पिनर्सने सहा विकेट आणि फास्टर्सने पाच विकेट घेतले होते. तर स्पिनर्सला ह्या ग्राउंडवरती मदत मिळते आणि पहिली बॅटिंग करणारी टीम ह्या ग्राउंडवरती जिंकत आहे. लास्टच्या चार मॅचेस पहिली बॅटिंग करणारी टीम या ग्राउंडवर जिंकली आहे. तर कॅप्टन टॉस जिंकून पहिली घेण्याचा निर्णय घेतली या ग्राउंडवरती. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमचे आमनेसामने रेकॉर्ड कसे आहेत. या दोन्ही टीमामध्ये तीन सामने खेळवले गेले आहेत. त्या तिन्ही सामन्यामध्ये मुंबईच्या टीमनी बाजी मारली आहे. तर गुजरातने मुंबईविरुद्ध अजून त्यांचे खाते उघडले नाही. यावर्षी त्यां तिसरा सामना त्या दोन्ही टीमाच्यामध्ये खेळवला गेला होता. त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना एकशे सव्वीस धावा केल्या होत्या. मुंबईच्या टीमने एकशे एकोणतीस धावा करून हा सामना पाच विकेट्सने जिंकला होता. मागील वर्षी मुंबईच्या टीमने पहिली बॅटिंग करताना एकशे बासष्ट धावा केल्या होत्या. गुजरातची टीम एकशे सात धावा करू शकली. मुंबईची टीम पंचावन्न रन्सनी हा सामना जिंकली होती. मागील वर्षी मुं आणखीन एक सामना खेळवला गेला होता. त्यामध्ये मुंबईच्या टीमने पहिली बॅटिंग करताना दोनशे सात धावा केल्या होत्या. गुजरातची टीम चौसष्ट रनवर ऑलआउट झाली. मुंबईच्या टीमने हा सामना एकशे त्रेचाळीस रन्सने जिंकला होता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाचे संभावित खेळाडू, अकरा खेळाडू उद्या कोण कोण असणार आहेत मॅचसाठी. मुंबईकडून हैली मॅथ्यूज आणि यष्टिका भाटिया सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर नॅट सिव्हर-ब्रंट, चार नंबरला हरमनप्रीत कौर, पाच नंबरला अमिलिया कर, सहा नंबरला पूजा वस्त्रकर, सात नंबरला संजीवन संजना, आठ नंबरला अमनजोत कौर, नऊ नंबरला हुमेरिया काझी, दहा नंबरला शमीम इस्माईल आणि अकरा नंबरला सायका इशाक असे असतील मुंबईचे संभावित अकरा खेळाडू. गुजरातकडून बेथ मुनी आणि लॉरा वॉलवार्ट सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर फोब लिचफिल्ड, चार नंबरला वेदा कृष्णमूर्ती, सा पाच नंबरला दयानंद हेमलता, सहा नंबरला ॲश गार्डनर, सात नंबरला कॅथरीन ब्राईस, आठ नंबरला तनुजा कंवर, नऊ नंबरला मेघना सिंग, दहा नंबरला मन्नत कश्यप आणि अकरा नंबरला शम शम्मन शकील. तर असे असणार आहेत दोन्ही टीमची प्लेइंग इलेवन. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ड्रीम इलेव्हनची टीम आपल्याला कशी बनवायची आहे. ड्रीम इलेव्हनमध्ये कोणकोणते ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहेत आपल्यासाठी आज. चला तर पाहूया ड्रीम इलेव्हनमध्ये. विकेट किपर सेक्शनमध्ये यष्टिका भाटिया, बेथ मुनी आणि वेदा कृष्णमूर्ती हे तीनही विकेटकीपर बल्लेबाज आज खेळणार आहेत. बॅटिंगमध्ये हरमनप्रीत कौर, फोब लिचफिल्ड, लॉरा वॉलवार्ट, अमनजोत कौर, दयानंद हेमलता, हुमेरिया काझी, संजना. ऑलराऊंडरमध्ये अमेलिया कर, हेली मॅथ्यूज, नॅट सिव्हर-ब्रंट, ॲश गार्डनर, कॅथरीन ब्राईस. शमीम इस्माईल, वस्त्रकर, इशाक, तनुजा कंवर, मेघना सिंग हे सर्व खेळणार आहेत. तर आपल्याला जे सहा सात प्लेअर फिक्स प्लेयर्स असतात, ग्रँड लीग असो, स्मॉल लीग असो, सहा सात प्लेयर्स कोण आहेत हे सर्वात आधी आपण पाहूया. बेथ मुनी, यष्टिका भाटिया, इथून हरमनप्रीत कौर, अमेलिया कर, हैली मॅथ्यूज, नॅट सिव्हर-ब्रंट, ॲश गार्डनर हे सात प्लेयर्स आपल्याला मस्ट have choice आहेत. फिक्स प्लेअर आहेत हे सात प्लेअर, यांना आपल्या कोणत्याही टीममध्ये घ्यावेच लागेल. हरमनप्रीत कौरला आपण एखाद्या टीममध्ये ड्रॉप करू शकता. आज आपल्याला टर्म ट्रम्प कार्ड प्लेअर कोणकोणते होणार आहेत? सायका इशाक, तनुजा कंवर हे दोन प्लेअर आपल्यासाठी आज ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहेत. या ग्राउंडवर स्पिन बॉलर चालतात, तर हे दोन प्लेअर आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर होणार आहेत. आणि ह्या मॅचमध्ये मुंबईची टीम फेवरेट आहे, तर मुंबईकडून शम्मन इस्माईल, आणि पूजा वस्त्राकरला आपण घेऊ शकता, नाहीतर संजनाने लास्ट मॅचमध्ये बॉलिंग केली ती तर संजनाला सुद्धा आपण घेऊ शकता. वस्त्राकरच्या जागी संजनाला आपण घेऊ शकता. लास्ट मॅचमध्ये बॉलिंग करून दोन मॅचमध्ये चांगले पॉईंट दिलेले आहेत तिने, तर तिलासुद्धा घेऊ शकता. स्मॉल लीगमध्ये आपण संजनाच्या जागी लॉरा वॉलवाटला घेऊ शकता. ग्रँड लीगमध्ये संजना सायकायशाला आपण ट्राय करू शकता. कॅप्टन व्हाईस कॅप्टन नॅट सिवर ब्रंट, अमिलिया कर. ग्रँड लीगमध्ये हेली मॅथ्यूजला कॅप्टन करू शकता. ॲश गार्डनरला बी आपण ग्रँड लीगमध्ये कॅप्टन व्हाईस कॅप्टन करू शकता. तर मित्रांनो, अशी बनवायची आपले आहे आपल्याला उद्याची टीम. तर मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आमचा यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम फायनल प्रिडिक्शन पाहिजे असेल तर आपल्याला टे आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you, धन्यवाद.